स्वातंत्र्याचा लढा स्वराज्य या नावाने लढणारे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला अटकेपार घेऊन जाणारे, दोन वेळेला दिल्ली जिंकणारे मराठशाहीचे थोरले सुभेदार मल्हाररावजी होळकर, ब्रिटिश पार्लमेंटनं ज्यांना 18व्या शतकातील जगातील सगळ्यात महान महिला शासक म्हणून गौरविलं, ज्यांनी नेपाळच्या पशुपतीनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, ज्यांनी बांधलेलं शिवाचं मंदिर आजही पाकिस्तानमध्ये कराची जवळ आहे, नेपाळ पाकिस्तान पासून कन्याकुमारीपर्यंत आजच्या हायटेक सरकारला जे जमणार नाही ते 18व्या शतकामध्ये अहिल्यादेवींनी करून दाखवलं. त्या अहिल्यादेवींच्या चरणी मी नतमस्तक होतो. माणसानं आयुष्य कसं कणखरपणानं जगावं हे इतिहासात गेल्यानंतर ज्यांच्या दाखल्यातून आपल्याला कळतं. बुडालेल्या होळकरशाहीला पुनरुज्जीवित करणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःचा वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक करणारे, मुसलमानांच्याकडे जाऊन, शिखांच्याकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन इंग्रजाचा धोका ओळखून या देशासाठी एक व्हा अशा पद्धतीची आर्त हाक मारणारे महाराजा यशवंतरावजी होळकर, या होळकरशाहीतील सगळ्याच विभूतींना मी आदरांजली अर्पण करतो. माझ्या मुस्लिम बांधवांना पवित्र अशा ईद सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व बहुजन समाजाला देखील शुभेच्छा देतो आणि बोलायला सुरुवात करतो. दोन तीनच मुद्दे मी मांडणार आहे. इतिहासाचं वाचन म्हणजे भूतकाळाकडे तोंड करून उभं टाकणं नसतं. आता या ठिकाणी आमचे मच्छिंद्र भाऊ फार पोटतिडकीनं बोलत होते, समाधानराव आमचे पोटतिडकीनं बोलत होते. अरे कुणाकडे तुम्ही मागणी करताय? या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील 5 रोमहर्षक घटनेच्या पलीकडे मराठी माणसाला इतिहास माहित नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की अफजल खानाचं पोट कापलं, त्या शाहिस्ते खानाची बोटं कापली, आग्र्याहून निसटले, अशा रोमहर्षक घटना म्हणजे शिवचरित्र मानतो. शिवचरित्र समजून घ्यायचं असेल तर स्वराज्याचं शिखर बनलेल्या अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र समजून घ्यावं लागतं.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारी व्यवस्था शिवोत्तर कालखंडामध्ये होळकरांनी राबवली आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण ही जागा आहे. असे 12 शहर या महाराष्ट्रामध्ये होळकरांनी वसवलेले आहेत. चांदगड हे होळकरांनी वसवलेलं शहर. या ठिकाणी नाणे पांड्याची त्यांची टाकसाळ होती. असा वाडा तुम्हाला भारतामध्ये कुठे आढळणार नाही. हा माळवादाचा वाडा आहे, याला महल आपण म्हणतो, हा वाडा आहे मुळात. आणि याचं सागवान जरी म्हटलं तरी आज 200-250 कोटी रुपयाचं सागवान आहे. दादा म्हणतात 2000च्या वर, पण माझा एक अंदाज असा होता, मी काही लोकांशी चर्चा केल्यानंतर हे स्थापत्य आपल्या पूर्वजांनी उभं केलं, त्या पूर्वजांचा इतिहास वाचण्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी कमी पडतात, म्हणून त्यांना सांगावं लागतं की आमच्या वाड्यासाठी करा, आमच्या किल्ल्यासाठी करा, आमच्या याच्यासाठी करा, आमच्या त्याच्यासाठी करा. आणि आपण सुद्धा कोणत्या गाडीतून नेता आलाय, किती गळ्यामध्ये सोनं त्यानं घातलंय, त्यानं किती बाया ठेवलेल्या आहेत, याच्याहून त्याचं मोठेपण करणारे लोक. मी सुद्धा राजकारणात आहे. खरं तरी सगळी राजे मंडळी इथं येणार होती, त्यांचं दर्शन घ्यायला म्हणून मी मुद्दाम आलो, कारण ही माझी येण्याची वेळ नाही. फार घडामोडी राजकारणामध्ये महाराष्ट्रात आणि आमच्या नांदेड जिल्ह्यात चालू आहेत, परंतु समाधान सारख्या कार्यकर्त्यावर प्रेम आहे आणि या सगळ्या ज्यांच्या पूर्वजांनी रक्ताचं सिंचन करून हा महाराष्ट्र घडवला, जसं नद्यांचा प्रवाह वाहत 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 आज आपल्यापर्यंत आलाय, पण त्याचं मूळ कुठेतरी असतं, तेच पाणी पिताना गंगेला आपण वंदन करतो, तसं या रक्ताला वंदन करायचं, या गुणसूत्राला वंदन करायचं, या भूमिकेतनं आम्ही आलो होतो. आणि त्यानंतर मध्येच एक नाटक घडलं आणि माझं डोकं उठलं. याच्यापूर्वी 31 तारखेला मी इथं आलो होतो, फार कमी लोक होते आणि त्यावेळेला सुद्धा तीच चर्चा लोकप्रतिनिधींना च्या पुढे आम्ही याचना करायची, आम्ही अर्ज द्यायचे. का ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी नाही? लोकप्रतिनिधीची जबाबदारी काय? मग आपल्या पूर्वजांचा वारसा जर आपल्याला टिकवता येत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मी शपथपूर्वक सांगतो, तुम्हाला वर्तमान काळ सुद्धा घडवता येणार नाही, हे आपण लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत असताना मी मुद्दामून असा शब्द प्रयोग केला होता, या देशातला पहिला बहुजन समाजाचा स्वातंत्र्य लढा छत्रपती शिवाजी महाराजांनी लढला, म्हणून जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जे घडलं नाही ते महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडलं. सिंहासनावर कुणीच नाही, 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निर्वाण झालं आणि सिंहासनावर कुणी नाहीये. दख्खनचा चुहा ज्याला शहेनशाह आलम औरंगजेबानं म्हटलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याला बेमालूमपणे कुचकरून टाकण्यासाठी, मोडून टाकण्यासाठी प्रचंड ताकद घेऊन तो दख्खनमध्ये म्हणजे दक्षिणेत उतरला. का असं का घडलं? त्याचं कारण आहे, शिवाजी महाराजांनी माणसाची जी मनं घडवलेली होती, स्वराज्याची जी चेतना, स्वातंत्र्याची उर्मी त्याच्या मनामध्ये जी निर्माण केली होती, त्यामुळं दिल्लीचं तख्त आपलं नामशेष होऊ शकतं हे औरंगजेबाला जाणवलं होतं. म्हणून स्वराज्याची ही ठिणगी विझवण्यासाठी तो आला. सिंहासनावर कुणीच नाही, अहो जनता लढत आहे. होळकरजी, ह्या महाराष्ट्राचं हे मोठेपण आहे, हे वेगळेपण आहे. सिंहासनावर कुणी नसताना जनता लढायला लागलेली आहे. 1 वर्ष 2 वर्ष नाही, 27 वर्ष या महाराष्ट्रामधले तुमचे माझे पूर्वज या औरंगजेबाच्या विरोधामध्ये लढले आणि त्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खोदली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणून जेव्हा जेव्हा स्वातंत्र्यावर गंडांतर आलं असं वाटतं, त्या त्या वेळेला महाराष्ट्र ताठपणाने उभा टाकला पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुमच्या चांदवडमध्ये आलेलो आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल की आपल्या लोकशाहीवरचं, स्वातंत्र्यावरचं हे गंडांतर आहे, त्या त्या वेळेला स्वतःचं रक्त तपासा. आपण कुणाचे पूर्वज आहोत, आपला पूर्वज कोण होतो, आपण कुणाचे वंशज आहोत, कुणाचे वारसदार आहोत, हे स्वतःला समजावून सांगा आणि याच्यासाठी इतिहास वाचा. नाहीतर इतिहास म्हणजे ओळी तुडवत जाणं याला इतिहास मी म्हणत नाही. म्हणून मराठी माणसाच्या संदर्भामध्ये बोलत असताना मला नरहर कुरुंदकरांचं एक विधान आठवतं. कुरुंदकर गुरुजी असं म्हणतात, सर्वसामान्य माणसाला धर्म प्रिय असतो, त्याचं कारण असं आहे कारण त्यानं तो वाचलेला नसतो म्हणून. धर्म वाचला की त्याचा तथागत बुद्ध होतो, धर्म वाचला की त्याचा महावीर होतो, धर्म वाचला की त्याचा बसवण्णा होतो, धर्म वाचला की त्याचा तुकाराम आणि ज्ञानेश्वर होतो. इतिहासाचं पण नेमकं असंच आहे. आम्ही इतिहासाकडे बघतो किंवा इतिहास पुरुषाच्या गळ्यामध्ये हार टाकून त्यांच्या जयंत्या मयंत्या साजऱ्या करून ढोल वाजून एक दिवसाचा आनंद मानून झोपी जातो. ही महाराष्ट्राची परंपरा अजिबात नाही. म्हणून राजा बडेचं गाणं आहे, ज्याचा उल्लेख मला वाटतं आता समाधानीच केला.
गाणे ऐकवतो, इकडून सोडून देतो. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण ते गाणं ऐकवतो. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. काय गाणं आहे, काय राजा बडेने लिहिलं. एवढं एक गीत जरी राजा बडेने लिहिलं असतं तरी राजा बडेचं नाव आमच्या काळजावर आम्ही कोरून ठेवलं असतं. काय गाणं आहे, काय त्याचा अर्थ आहे. अरे काय आपले पूर्वज होते आणि आज काय आपली अवस्था झाली, याचा विचार करावा, याचा आत्मपरीक्षण करावं, अशा या ओळी आहे. मराठे नुसतेच स्वराज्य घडवत होते असं नाही, मराठ्यांनी युद्धशास्त्र घडवलं. 5 फुटाचा आपला वीर आहे, त्याला तलवार केवढी लागेल, त्याचं घोडं कसं असेल, ते घोडं घडवलं, तलवार घडवलं आणि स्वतःचं युद्धशास्त्र आणि युद्धनीती घडवली. म्हणून मराठे नुसते अटकेपार तर झेंडा रोवलाच, पण 1752 मध्ये या दिल्लीच्या शहेनशाह सोबत आपण करार केला आणि तो काय करार होता हे राजा बडे शेवटच्या ओळीत सांगतात. भीमथडीचं तट्टू म्हणजे असं घोडं की जे पठाणांच्या 6-6.5 फूट पठाणासोबत लढायचं आपल्याला, ते घोडं आपण तयार केलं. ते भीमथडीचं तट्टू यमुनेचं पाणी पिऊ लागलं. म्हणजे आपल्या गोदावरीचं गंगेचं पाणी पिणारं घोडं यमुनेचं पाणी पिऊ लागलं. आणि शेवटच्या कडव्यामध्ये, जे शेवटचं कडवं आपलं महाराष्ट्र गीत म्हणून काही दिवसापूर्वी घोषित झालं आणि मधल्या काळामध्ये सरकारला वाटलं की दिल्लीचा आत्ताचा शहेनशाह हा नाराज होईल आणि म्हणून त्यानं कट केलं. तर मग आम्ही गोंधळ घातला दादा सगळ्या कार्यकर्त्यांनी, मग ते गीत घेतलो. शेवटच्या ओळी कोणत्या आहेत? काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निठळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. 75 वर्षामध्ये होळकर साहेब आम्हाला एकालाही पंतप्रधान होता आलं नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला मल्हारराव होळकर, आम्हाला उदाजी पवार, आम्हाला रानोजी शिंदे समजून घेता आले नाही. आता तर सगळं जातीपातीवर आधारित चालू आहे महाराष्ट्रामध्ये. ज्या कालखंडामध्ये या मराठेशाही मधला थोरला सुभेदार म्हणून मल्हारराव होळकर उत्तर हिंदुस्थानमध्ये गेले, अहो एकही राजघराणं नाही उत्तर हिंदुस्थानमधलं ज्या राजघराण्यामधली यादवी मल्हाररावांनी मिटवली नाही.
वयाच्या 14व्या वर्षापासून उत्तर हिंदुस्थानच्या मोहिमा मल्हाररावांनी केल्या होत्या. त्यांच्या एवढा अनुभवी सरदार मराठेशाहीमध्ये एकही झाला नाही. 52 लढायाचा अनुभव आपण एवढं सांगतो, पण त्यांच्यासारखी मुत्सद्दीगिरी, प्रत्येक घराण्याचे नस ओळखणं है ना, प्रत्येक घराण्याला सोबत घेणं, हे मल्हाररावांनी जे केलं. म्हणून राणोजी शिंद्यांना ग्वाल्हेरची सुभेदारकी दिली. ग्वाल्हेर शहर मल्हाररावांनी वसवलं. त्या ओडक्या बोडक्या गावात नेऊन मला वसाडगावचा पाटील कशाला करता म्हणले राणोजी शिंदे. त्यावेळेला भारतामधून वेगवेगळे व्यापारी त्या ठिकाणी त्यांनी आणले. मल्हाररावांनी व्यापारपेठ वसवली, वेळोवेळी त्यांना कर्ज दिले, धारच्या उदाजी पवारांना सोबत घेतलं आणि त्याच्यामुळं दिल्लीचं तख्त ते राखू शकले. बांधवांनो, इतिहास याच्यासाठी वाचायचा की माझे पूर्वज कसं वर्तन करीत होते, माझे पूर्वज कसा पराक्रम गाजवीत होते. मग आज लोकशाही व्यवस्थेमध्ये पराक्रमाची व्याख्या काय आहे? आजच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये माझी जबाबदारी माझ्या पूर्वजांनी माझ्या खांद्यावर कोणत्या स्वरूपात दिलेली आहे हे ओळखणं याच्यासाठी इतिहास आहे. नाहीतर इतिहास आहे आम्हाला तुम्ही पटका बांधा, तुम्ही आम्हाला पटका बांधा, नाहीतरी आम्ही एकमेकाला टोप्या घालत चाललो है ना. बाकी कोण समजून घ्यायच्या मानसिकतेमध्ये नाही. आणि प्रत्येक जण आपापल्या जातीपुरता इतिहास सांभाळण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. म्हणून होळकर म्हटलं अरे ते एका जातीचे, अण्णाभाऊ साठे म्हटलं अरे ते एका ह्याचे, बाबासाहेब म्हटले की ते एका ह्याचे. म्हणून बांधवांनो, मराठी माणूस म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचाही इतिहास जो आम्ही विसरून गेलो, आम्हाला राष्ट्रकूट माहीत नाहीत, आम्हाला सातवाहन माहीत नाहीत, आम्हाला वाकाटक माहीत नाहीत, आम्हाला राजघराणे माहीत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजच स्वराज्याची लढाई का लढू शकले? त्याचं कारण ते मूळचे होयसाळ होते. आणि याची मांडणी राचीम ढेरेंनी केलं भलं मोठं पुस्तक लिहून, त्याच्याबद्दल आता कोणीही त्याच्याबद्दल वाद करीत नाही. आता बळीअप्पा होयसाळ हे मूळ पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलपुरुष होते, अशा पद्धतीचा उल्लेख त्या ग्रंथामध्ये राचीम ढेरेंनी केला. प्रचंड अभ्यास करून ते पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणून आपण कुणाचे वारसदार आहोत हे कळणं ही जीवनातली सगळ्यात अनमोल गोष्ट असते. म्हणून तुमचं होळकरावर प्रेम आहे, तुमचं छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम आहे, तुमचं ज्योतिराव फुल्यावर प्रेम आहे, तुमचं बाबासाहेब आंबेडकरावर प्रेम आहे, असं म्हणल्यामुळं काय होणार आहे? आपल्याला हा वारसा जोपर्यंत समजून घेता येणार नाही तोपर्यंत काहीही उपयोग.